आजपासून राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी पाच ठळक घोषणा, सरकारतर्फे पंधरा हजार रुपये. होय, स्वातंत्र्य दिनी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेती व ऊर्जा क्षेत्रात महाराष्ट्राची भरारी. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांकरता मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज मिळाली पाहिजे, याकरता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत जगातल्या सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड सोलरचा प्रकल्प महाराष्ट्रात सुरू आहे. हा प्रकल्प दोन हजार सव्वीसच्या डिसेंबरमध्ये पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे शेतकऱ्यांना बारा तास दिवसाची वीज मिळेल. त्यावेळी शंभर टक्के हरित वीज देणारा महाराष्ट्र हे पहिलं राज्य होईल, असे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. दोन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. स्वातंत्र्य दिनी आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्याकडून ऐतिहासिक भेट. होय, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आजपासून लागू केलेली एक लाख कोटीची प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना तरुणांसाठी सुवर्ण संधी ठरेल. यामार्फत देशातील तीन पॉईंट पाच कोटीहून अधिक तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. खाजगी क्षेत्रामध्ये पहिली नोकरी मिळवणाऱ्या मुला मुलींना सरकारतर्फे पंधरा हजार रुपये दिले जातील. हा एक ऐतिहासिक निर्णय हा झालेला आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. आपल्या चॅनेलवरती हाईपचं एक ऑप्शन आलेलं आहे कमेंटच्या त्या ठिकाणी जास्तीत जास्त हाईप करून घ्या, जेणेकरून हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत लवकर पोहोचेल. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. देशाच्या विकासात कृषी क्षेत्राचे महत्त्व असल्याने राज्याने कृषी क्षेत्राला प्राथमिकता दिली आहे. शेतीची उत्पादकता वाढावी यासाठी शेतकऱ्यांना वेळेवर बियाणे, खते वेळेत उपलब्ध करून दिले आहेत. तसेच पीक कर्ज उपलब्ध होण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत, असे शालेय शिक्षण मंत्री यांनी म्हटलेलं आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहणार आहोत. आता ही जी अपडेट आहे ही अमरावती जिल्ह्यातील आहेत. बँकांनी अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपयाचे कर्ज वाटप केले आहे. त्यासोबतच पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या एक लाख बत्तीस हजार हेक्टर शेती पिकांना विमा संरक्षण मिळाले आहे. शेती पिकाच्या नुकसानापोटी चार लाख शेतकऱ्यांना सहाशे बेचाळीस कोटी निधीच्या वाटपासाठी मान्यता दिली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटचे आणि महत्त्वाचे अपडेट पुढे पाहूया.
तर शेतीशी निगडीत विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी आणि आधार क्रमांक बँक खात्याशी जोडून घ्यावे. येत्या खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी महत्त्वपूर्ण असून नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानाची भरपाई मिळवण्यासाठी आवश्यक ठरणार आहे. तर शेतकऱ्यांनी शंभर टक्के ई पीक पाहणी करावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पाच ठळक मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.